तुम्ही भाजपत जाण्याची नेहमी चर्चा होत असते आणि आताही चर्चा आहे, तर नेमकं त्या बाबतीत काय आहे?
गिरीश महाजन म्हटले की तुम्ही अजूनही प्रयत्न करताय.
खरं म्हणजे या प्रश्नाचं उत्तर द्यायची मला काही आवश्यकता वाटत नाही. एक साधी गोष्ट आहे की नाथाभाऊ भाजपमध्ये यायला धडपड करताय, नाथाभाऊची इच्छा आहे. मला जर जायचं असेल तर यांच्या परवानगीची मला गरज नाही. पहिली गोष्ट, मी फार पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीत काम करणारा कार्यकर्ता आहे होतो. 40-42 वर्षामध्ये यांच्यापेक्षा वरिष्ठांशी माझे संबंध चांगले आहेत, आजही आहेत. पक्षाचे तत्वाशी मतभेद असू शकतात, पण व्यक्ती म्हणून मी कधी कधी एकमेकाशी मारामाऱ्या केल्या निर्वर्तने. असं काही नाही की मोदीजी का नड्डाजी का अन्य विनोदजी का राजनाथ सिंगजी यांना मी कधी भेटलो नाही असंही नाही. रक्षाताई माझ्या घरात खासदार असल्यामुळे अनेक वेळा त्यांच्या माझ्या भेटीगाठी स्वाभाविकता होणं हे स्वाभाविक आहे. परंतु माझ्या पक्षाशी मी एकनिष्ठ राहिलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, मी आत्ता भाषणामध्ये सांगितलं की आमचे अनिल पाटील असतील का आमचे गिरीशभाऊ असतील, आता 4 महिन्याचे आमदार आहे, मी 5 वर्षाचा आमदार आहे पवारसाहेबांच्या कृपेने, आणि मजबूत आहे. 5 वर्षाचे आमदारकी सोडून परत जावं असं काही मेजर कारण असलं तर आतापर्यंत कारणं जे होते ते संपले, ईडी बिडी हे ते ते असे बऱ्यापैकी तेव्हाच जायला पाहिजे होतं किंवा आजही जायला पाहिजे होतं. आजही तुम्ही पाहता की मला नोटीस आल्या आहे, माझ्या जमिनी जमा झाल्या वगैरे वगैरे. हा इतिहास काही मी नव्याने सांगत नाही, ते तुम्हाला माहिती आहे. म्हणजे मला किती छळलं या लोकांनी, किती पळले अजून तुम्हाला माहिती आहे. अशा कार्यकर्ते तर मी रवींद्र वायकरांसारखं जायला काहीच अडचण नव्हती, मला कोणी म्हटलंही नसतं, यांनाही म्हटलं असतं मी काय करत नाही, मला जर एवढं घेरलं आहे तर मी काय करू. माझी मनापासून इच्छा नाही आहे आणि जेव्हा माझी इच्छा होईल तर मी पवारसाहेबांना कळणार.
होणारच नाही, होणारच नाही.
हो, त्यांच्या संमतीनं जाईल. पण 5 वर्ष आमदारकी सोडून जाणं काय मूर्ख आहे काय?
इच्छाच होणार, इच्छाच होणार नाही म्हटलं असं होतं.
चर्चा होण्यापाठीमागील जे काही कारण
भाऊ, रक्षाताईच्या माध्यमातून निरोप पाठवले जात आहेत, तुम्ही भाषणामध्ये पण बोलला.
काय म्हणतो?
रक्षाताईच्या माध्यमातून निरोप पाठवले जात आहेत, तुम्ही भाषण.
एक स्वाभाविकता असतं. रक्षाताईने मला तर कधी भाजपमध्ये असं सांगितलं नाही, कधीच नाही. कुणी काढला तो ते मला माहिती नाही, पण रक्षाताईनं मला या आवाहन करावं इतपत रक्षाताई पण अजून मोठी झाली नाही.
एक मी सांगतो ना, माझे सरळ संबंध, बोलणं चालणं हे ते नड्डाजींशी आहे, हे मी कधी लपवून ठेवलं नाही. पवार साहेबांना माहिती आहे. सर्वांना दिल्लीत गेल्यानंतर सेंट्रल हॉलमध्ये बसल्यानंतर कोण मला भेटतं, त्यावेळेस माझ्याबरोबर सुप्रियाताई बसलेले असतात, त्यावेळेस रक्षाताई बसलेले असतात, त्यावेळेस आमच्या भाजपचे सगळे नेते मंडळी मला भेटतात किंवा मी त्यांना भेटायला जातो. म्हणून व्यक्तिगत संबंध मी सोडलेले नाही आहे. तर सोडावं का सोडावं? पण मला एवढं समजतं की माननीय शरद पवार साहेबांनी मला 6 वर्षासाठी आमदारकी अशा कालखंडात मिळवून दिली त्यावेळेस मी अंधारात होतो आणि ते सोडण्याचं काही एखादं प्रमुख कारण असं नाही आहे. आणि मी कोणतीही गोष्ट पवार साहेबांच्या सल्ल्याशिवाय आजपर्यंत तरी केलेली नाही. अजूनही आता तसा काही विषय माझ्या डोक्यामध्ये आत्ता तरी नाही, या क्षणाला नाही. पुढच्या क्षणाला तर मोकळेपणे पत्रकार परिषद घेऊन मी असं लपून छपून जाणार नाही, उघडपणे जाईल, पण पवार साहेबांच्या सल्ल्यानं जाईल. पण भाषण तुम्ही कसं ऐकलं?
अजितदादा भाऊ, अजितदादा गटातले जे मंत्री आहेत ना,
माझं हे स्पष्ट मत आहे की माननीय अजितदादा पवारांना जी सन्मानाची वागणूक शरद पवार साहेबांच्या जोडीला होती तो सन्मान त्यांनी हरवला. आज अशी स्थिती आहे की माननीय अजितदादांकडे 50 आमदार आहेत, 50च्या वर आमदार आहेत सपोर्ट त्यांनी करणारे, आणि त्यांना 3 जागावर समाधान मानावं लागतं. 50 आमदार, उपमुख्यमंत्री राज्याचे आणि बायकोसहित 3 तिकीट. मला वाटतं की हे चित्र काही बरोबर नाही. अर्थात हा त्यांचा विषय, त्यांच्या सन्मानाचा विषय, त्यामुळे मी तसं म्हटलं.
भाऊ त्यांच्या गटात
पण तो चोरून ऐकलं.
भाऊ त्यांच्या गटातले जे मंत्री आहेत, राष्ट्रवादीचे मंत्री आणि मोठे नेते, हे भाजपमध्ये जाणार असल्याचं विधान लोंढेंनी केलं आहे, विजय लोंढेंनी केलं.
कोण?
अतुल लोंढेंनी केलंय.
अतुल लोंढेंनी म्हटलं आहे की राष्ट्रवादीचे जे मंत्री आहेत आणि नेते आहेत हे भाजपमध्ये जाणार आहेत, प्रवेश करणार आहेत असं.
मी अतुल लोंढेची चर्चा करून सांगेल तुम्हाला. चला.